पुणे नाशिक महामार्गावर चाकण शहरातील झगडे वस्तीजवळ भारत लॉजच्या समोरील भागात गुरुवारी सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहाच्या दरम्यान एक भीषण अपघात घडल्याची घटना घडली आहे. नाशिक बाजूकडून पुणे बाजूकडे भरधाव वेगात निघालेली प्रवासी वाहतुकीची कृष्णा ट्रॅव्हल्सची खासगी बस रस्ता दुभाजक ओलांडून दुसऱ्या दिशेला गेली आहे. त्यामुळे दुसऱ्या लेनवरून प्रवास करणाऱ्या तीन दुचाक्या आणि एका मोटारीला या बसनं जोरदार धडक दिली. या अपघातात वेगवेगळ्या दुचाकीवरील पाच ते सहा जण गंभीर जखमी झाल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. मोटार कारमधील तिघे बसची जोरदार धडक बसूनही नशीब बलवत्तर म्हणून कारचा संपूर्ण चुराडा होऊनही बचावलेत आणि याची माहिती प्रत्यक्षदर्शी आणि अपघातातील किरकोळ जखमींनी सांगितली आहे. अपघातानंतर बस चालक घटनास्थळावरून पळून गेला आहे, तर गंभीर जखमींना चाकणमधील युनिकेअर हॉस्पिटलमध्ये तात्काळ हलवण्यात आलाय. अपघात करणाऱ्या ट्रॅव्हल बसमध्ये कुणीही प्रवासी नव्हतं. घटनेच्या अर्धा तासानंतर देखील पोलीस घटनास्थळी पोहोचले नसल्याचं स्थानिकांनी पुणे लाईव्ह सोबत बोलताना सांगितलं.
वरून आलेलो आहे. हा कुठला चाकण एरिया कुठला मलाही माहीत नाही, पण इथून बस ट्रॅव्हल्सवाल्यांनी मागून जोरदार धडक दिली आणि गाडी पूर्ण रस्त्यावरनं पूर्ण साईडला येऊन पूर्ण डॅमेज झालं आहे गाडीचं. फक्त देवाच्या कृपेने आतमधील माझ्या सगळ्या परिवाराला कोणाला काही लागलं नाही जास्ती. फक्त आम्ही तीन जणं होतो गाडीमध्ये.
किती जण होते गाडीत? अच्छा, हां हां.
त्या फक्त झटका एवढ्या जोरात बसल्यामुळे फक्त थोडंसं जरा लचक वगैरे सगळ्यांना झालेली आहे, बाकी असं सिव्हिअर काही जास्ती लागलं नाही आहे कोणाला.
ओके. Okay okay.
तिथं बसलो होतो, आ, ते- तिकडनं तो प्रवेशवाला आला आणि तो ठोकत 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 सगळ्या गाड्या आल्या.
बरं.
ही गाडी इथं जी पडली, ही गाडी उडून गेली हवेत, दगडावरून जम खाऊन गेली हवेत.
हां. बापरे.
पिक्चरसारखं आम्ही बघितलं.
बाप.
इथे एक डॉक्टर होता, त्याला उडवलं होतं, त्याला बी आम्ही सगळं सॉल्व केलं.
साधारणतः किती जखमी आहेत काय?
तिघं चौघं जण जखमी आणि या गाडीतले पाच जण आहे, चार जण आहे.
चौघ. ओके. बसवाला पळून गेला. बसवाला पळून गेला.
हा, पलीकडे लावली गाडी, रोडच्या पलीकडे तो गेला पार.
ओके.
इथं एकही पोलीस आलेलं नाही. त्या दोन पोरं आमच्या सोसायटीतले जे दोन पोरं, त्यांना एवढं लागलेलं आहे की ते आता त्यांना तो एकाचा तर पूर्ण हे झालेलं आहे. ही पण एक गाडी उडवली आणि तिकडनं जाऊन एक टू व्हीलरवाला उडवला.
ओके.
पण इथं कोणीच नाही आता.
तर कोणत्या सोसायटीत राहता तुम्ही?
स्वप्ननगरी, हा केविंग.
स्वप्ननगरी.